हाय सगळ्यांना, कसे आहात तुम्ही सगळे? मी आरती स्वागत करते तुमच्या आपल्या चॅनलमध्ये. तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ, जो की Travel vlog आहे. तर मी याचा पार्ट 1 आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, हा याचा सेकंड पार्ट आहे. तर आम्ही गेलो होतो गाणगापूर, अक्कलकोट, सोलापूर, तुळजापूर, पंढरपूर, सिद्धटेक एवढी सगळी ठिकाणे आम्ही 3 दिवसात कव्हर केली. तर याचा डिटेल व्लॉग आयटनरीसहित मी पार्ट 1मध्ये पोस्ट केलेला आहे आपल्या चॅनलमध्ये. याचा पार्ट 1 तुम्ही बघू शकता. तर हा आहे पार्ट 2. माझ्याकडनं जेवढं पॉसिबल झालेलं आहे प्रत्येक ठिकाणी जिथे आम्ही गेलेलो तिथला व्हिडिओ मी शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचा व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे. पार्ट 1 हा सेकंड पार्ट आहे. तर हा आहे अक्कलकोट येथील हा व्हिडिओ आहे. अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ वाटिका म्हणजे इथले जे आहे गार्डन आहे. हे गार्डन खूपच छान आहे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी आणि आजूबाजूला सगळे प्राण्यांचे त्यांनी स्टॅच्यू बनवले आहेत आणि खूप ग्रीनरी आहे. तिथे जाऊन खूपच प्रसन्न वाटले, खूप छान वाटले. हे जे गार्डन आहे ते पार्किंग एरियामध्येच आहे, जिथे प्रसादालय जे आहे अक्कलकोटचे त्या एरियामध्ये आहे. अन्नछत्र जे आहे ना अक्कलकोटचं तिथे आहे. तर खूप छान गार्डन आहे, तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत जाऊ शकता. तिथे 10 रुपीज तिकीट आहे. आणि हा जो पार्ट आहे हा सिद्धेश्वर टेम्पलचा व्हिडिओ आहे हा. तर आम्ही गेलो होतो सोलापूरला सिद्धरामेश्वर मंदिर, खूप छान मंदिर आहे हे पण. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये किती छान प्लेस आहे. तर आजूबाजूला हिरवागार पाण्याने वेढलेला तलाव आहे. आजूबाजूला संपूर्ण पाणीच पाणी आहे आणि पाण्याच्या मधोमध हे मंदिर आहे. तर बघू शकता किती छान इथे पण ग्रीनरी आहे, मंदिर आहे. जे मंदिराचे बांधकाम हे दगडात केलेलं आहे आणि आजूबाजूला पण खूप सारी छोटी छोटी मंदिरे देखील आहेत. तर असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जेणेकरून मी तुमच्यासाठी अजून नवनवीन व्हिडिओ घेऊन येत जाईल. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. याचा पार्ट 1 पण शेअर करा, त्यात मी प्लॅन सांगितलेला आहे की तुम्हाला कुठून कसे जायचे आहे, कुठून कसे जायचे आहे. एवढंच नाही तर मी त्या पार्टमध्ये तुम्हाला हेही सांगितले आहे की त्या प्रत्येक ठिकाणी जाऊन तुम्ही कोणत्या कोणत्या प्लेसेसला व्हिजिट करू शकतात.
हे बघा किती छान पाण्याने आजूबाजूला वेढलेलं आहे ते मंदिर. आजूबाजूला पूर्ण पाणीच पाणी आहे. तिथे बोटिंगसुद्धा होते. हे बघा तुम्ही बघू शकता ती लोक बोटिंग करत आहेत, पण आम्हाला वेळ नव्हता म्हणून आम्ही काही बोटिंग वगैरे केली नाही. बघा किती शांत आणि सुंदर आणि स्वच्छ असलेलं मंदिर आहे. आता हा जाताना आम्ही पंढरपूरला गेलो होतो तर चंद्रभागा नदीचा व्हिडिओ आहे. हे बघू शकता तुम्ही. हे पंढरपूर येथील मंदिरे आहेत. खूप छान प्लेस आहे ही पण. इथे मेन जे अट्रॅक्शन आहे ते विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिरला खूप गर्दी असते, तर त्यामुळे तुम्ही बेटर होईल की सकाळी 6 वाजेपासून मंदिर चालू होते, तर 6 वाजेपासूनच तुम्ही रांगेत लागा, जेणेकरून तुमचे 1.5 ते 2 तासात चरण दर्शन होऊन जाते. नाहीतर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही मुखदर्शनही घेऊ शकतात. मुखदर्शनासाठी तुम्हाला 5 ते 10 मिनटं किंवा 15 मिनटंमध्ये होऊन जाते. नंतर ते सेकंड जे मंदिर होतं नंतर दाखवलेलं ते द्वारकाधीश मंदिर होतं. ते पण खूप छान मंदिर आहे पंढरपूर येथील. तुम्ही तिथेही जाऊ शकता. चंद्रभागा नदी जवळ गेल्यानंतर तिकडनं वरती येतो आपण, तिथेच लागते ते मंदिर. नंतर हे जे आहे पंढरपूर येथील संत कैकाडी महाराज मंदिर, हे पण खूप छान आहे. संत कैकाडी महाराज मंदिर, या मंदिराला बघण्यासाठी 1 ते 1.5 तास आरामात लागून जातो. खूप मोठे भल्ले मोठे भव्य मंदिर आहे. त्या मंदिरात वेगवेगळ्या देवांच्या मूर्तीच आहेत. हे बघू शकता तुम्ही. आपल्या रामायणापासून महाभारतापासून सगळ्या गोष्टींचे त्यांनी देवी देवता, संत महात्मे, क्रांतिकारी अशा सगळ्या देवांचे दर्शन त्यांनी दाखवले आहे. हे बघा श्रीकृष्णाची किती छान मूर्ती आहे. बघू शकता तुम्ही, विष्णू रूपात आहेत भगवान श्रीकृष्ण. हे बघा, हे विठ्ठल रुक्मिणी देवी, खूप छान मंदिर आहे. इथे गेल्यावर नक्की विजिट करा. हे बघा, हे क्रांतिकारकांचं दाखवलं आहे त्यांनी.
तर असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुमच्या सबस्क्राईब करण्याने मला खूप मोटिवेशन मिळत असते आणि तुमच्यासाठी अजून छान छान व्हिडिओज मी घेऊन येत असते. व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगू शकतात. आणि मला एक सांगायचं होतं तुम्हाला, जम्मू काश्मीरचे, अरुणाचल प्रदेश, सिक्कीमचे, लेह लद्दाखचे व्हिडिओज बघायला आवडतील का? जर आवडत असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तेही व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येईल. किंवा मग साऊथ इंडियामधले तुम्हाला व्हिडिओज आवडतील का, तर तेही व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. त्रिवेंद्रम, रामेश्वरम, कन्याकुमारी, नंतर मदुराई असे सगळ्या ठिकाणचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येईल. त्यानंतर आम्ही गेलो पंढरपूरहून सिद्धटेक येथे, जे की अष्टविनायकापैकी एक गणपतीचे मंदिर आहे, जे सिद्धिविनायक मंदिर, गणपतीचे सिद्धिविनायक गणपतीचे मंदिर आहे. तर बघू शकता तुम्ही आजूबाजूला खूप सारे शॉप्स आहेत. त्या शॉप्सवर खूप सारे वस्तू असतात विकायला, प्रसाद असतो, देवाचे जे पूजेचे सामान असते ते असते. हे बघू शकता तुम्ही मंदिरात आज शूट करण्यास अलाउड नव्हते म्हणून मी बाहेरूनच शूट केलेले आहे. हे बघू शकता तुम्ही मंदिराचा कळस. तर तुम्हाला जर व्हिडिओज आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघत आहात ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्हाला काही प्रश्न जरी विचारायचे असतील तर नक्की सांगा. Thank you, bye, see you.